नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे तुम्हाला पीक विमा मिळणार का या संदर्भात माहिती पाहणार आहे की जे की आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला पीक विमा मिळणार का, तर ते कशा पद्धतीने चेक करायचं की तुम्हाला पीक विमा इथं मिळणार का. तर त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला इथं तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला टाकायचं आहे पीक विमा, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर या पहिल्याच लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणा शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला जर नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं आल्यानंतर आता तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. सर्वात पहिले तुम्हाला इथं दिसेल अप्लिकेशन स्टेटस, तर यावरती क्लिक केल्यानंतर इथं अप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करा. तर आता अशा प्रकारचं दिसेल तुम्हाला. तर इथं तुम्हाला तुमची पॉलिसी ID, ज्या शेतकऱ्यांनी आता तक्रार केलेल्या होत्या मागच्या वेळेस, ज्यांनी ज्यांनी तक्रार केलेली आहे तर त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात आलेली आहे. तर इथं पॉलिसी ID number टाका, कॅप्चा टाका, चेक स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुमचं जे काही स्टेटस आहे ते तुम्हाला इथं दाखवेल की अप्रुव्हल आहे की पेंडिंग आहे. अप्रुव्हल झालं असेल तर तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात येणार आहे. पॉलिसी ID number व्यवस्थित इथं टाका, कॅप्चा टाका, कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा स्टेटस तुम्हाला इथून बघता येणार आहे. तिथं जर दाखवत नसेल किंवा तर इथं आपल्याला एक ऑप्शन दिसेल. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे तर तुमच्या किती रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे व कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करतात ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता इथून जर तुमचं स्टेटस चेक होत नसेल तर दुसरं जे ऑप्शन आहे यामध्ये आपल्याला फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल आपल्याला. तर आता यामध्ये आपल्याला लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल. तर आता आपल्याला कॅप्चा आलेला आहे, इथं मोबाईल नंबर, तर इथं जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर टाकलेला होता ते मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP जर तुम्हाला इथं ओळखू येत नसेल तर इथून तुम्ही दुसरा OTP इथून ज्या कॅप्चा सिलेक्ट करू शकता. तर इथं आपल्याला जे काही कॅप्चा आहे तर तुम्ही इथून वारंवार चेंज करू शकता, जे की तुम्हाला कॅप्चा इथं येणार आहे. तर कॅप्चा जे आपण इथं टाईप करून घेऊ, कॅपिटल स्मॉल जसेच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं आपण कॅप्चा जी इथं एंटर करून घेऊ, मोबाईल नंबर टाका, रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. एक OTP येईल, ते OTP टाकायचं आहे. OTPसुद्धा आपल्याला आलेला आहे, तर OTP आपण इथं टाकून घेऊया. OTP टाकलेला सबमिटवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे येईल. थोडं झूम इन करून घेऊ आपण. तर इथं टोटल क्लेम पेड जे की इथं काहीच दाखवत नाही. त्यानंतर इथं थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला चेक करता येणार आहे की तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल झाला का. तर इथं फक्त पेड दाखवत आहे. हे पेड जे दाखवत आहे हे कधीच आहे हे चेक करून घ्या. थोडं खाली या.
तर यामध्ये 2025 सिलेक्ट आहे, तर इथं आपण 2024 सिलेक्ट करू. 24 सिलेक्ट केल्यानंतर इथं जे काही याचा पेड आहे, क्लेम पेड इथं झालेला आहे. तर इथं दाखवल्याप्रमाणे इथं क्लेम पेड. खाली यायचं आहे पुन्हा आपल्याला. खाली आल्यानंतर अप्रुव्हल म्हणजे यांना पीक विमा मिळालेला आहे व यांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही दुसरंसुद्धा चेक करू शकता. तर आता इथं आपलं जे काही इथं टोटल क्लेम पेड काहीच दाखवत नाही, तर एकदम खाली यायचं आहे. तर ज्यांचं इथं अप्रुव्हल आहे, तर आता यांचं अप्रुव्हल आहे परंतु यांना पीक विमा जमा झालेला नाही, तर घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्हाला पीक विमा 100% इथं मिळेल जर तुमचं पॉलिसी स्टेटस अप्रुव्हल असेल तर. तर ते तुम्हाला 3 टप्प्यांमध्ये आता पीक विमा 2025-24चा तीन टप्प्यांमध्ये मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता शेतकऱ्यांचा जमा झालेला आहे, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा. तर अशा 3 टप्प्यांमध्ये तुम्हाला तुमचा जो काही पीक विमा आहे ते तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर ज्यांना कोणाला पीक विमा इथं मिळालेला जर नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्ही इथून 2023चा चेक करू शकता, 2024चा चेक करू शकता, 2025चा. तर इथं तुम्हाला चेक करायचं आहे खरीप आहे की रब्बी आहे, तर इथून तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही तक्रार केली तर तुमचा इथं पीक विमा दाखवेल. हे 3 पिकाचं आहे, 4 पिकं असतील तर 4 पिकं. तर पॉलिसी स्टेटस तुमचं इथं अप्रूव्हल असणे आवश्यक आहे. तर तुमचा स्टेटस काय दाखवत आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला जर पीक विमा मिळाला जर नसेल तर तुम्ही 1447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार करून पीक विमा इथं मिळवू शकता. जरी तुम्हाला पीक विमा मिळाला जर नसेल तर यामध्ये तुम्ही 2018, 19, 20, 21, 22, 23, 24, 25चा पीक विमा इथून चेक करता येणार आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.